अध्यक्ष महोदय, सरकार कसं चाललंय आणि सरकारमध्ये काय काय भ्रष्टाचाराची कामं चाललेली आहेत हे जवळपास सर्वांनाच माहिती आहे.
जे अधिकार
एखादा प्रोजेक्ट, एखादा टेंडर कसं मॅनेज केलं जातं जेणेकरून ऑडिटमध्ये काही येणार नाही याचीही व्यवस्था करायला, म्हणजे ऑडिटच्या पलीकडे आता आपण सगळे गेलेलो आहोत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मागच्या लोकसभेत पैशाचा महापूर आपण सगळ्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघात बघितला. त्याचं उगमस्थान जे आहे ते मुळात भ्रष्टाचारात आहे. मी काही थोडीशी उदाहरणं आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. नगर विकास विभाग आहे. नगर विकास विभागात अध्यक्ष महोदय आपल्या मेट्रो एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात निर्माण होत आहेत. मुंबईमध्ये नजर टाकेल तिथं मेट्रोची कामं चालू आहेत, नागपूरला झाली, पुण्यात चालू आहेत. अध्यक्ष महोदय, माजी मुख्यमंत्री आणि सध्याच्या उपमुख्यमंत्री यांच्या नागपूर शहरातल्या मेट्रोची ही कथा आहे आणि त्या बाबतीत मी नाही, कॅगच्या अहवालात सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या प्रोजेक्टवरून नागपूरच्या मेट्रोच्या कॅगने काही प्रशासनावर जोरदार ताशेरे ओढले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, तिथं गडकरी साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, ते असताना देखील नागपूर प्रोजेक्टमध्ये हा गैरव्यवहार कसा झाला हा एक मोठा प्रश्न आहे. कामं संथ गतीने सुरू असल्याने मोबिलायझेशन ॲडव्हान्स एकशे तीस कोटी रुपये एप्रिल एकवीस मध्ये वसूल करण्याचं बाकी राहिलं. हे कुणाच्या सोयीसाठी झालं? या कंपन्यांना कोण प्रोटेक्ट करतंय? या कंपन्यांची कुणाचा संबंध आहे? जनतेच्या पैशाचा गैरवापर का चाललेला आहे? आज या सगळ्याची उत्तरं मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, प्रोजेक्टमध्ये एम एम माझं झाल्यावर करा.
त्यांचा मुद्दा जरूर मांडावा. ते बोलताना असं म्हणाले की त्यांनी बोलताना माननीय जयंत पाटील साहेब, आणि मी शांतपणे पुढचं सगळं ऐकत होतो, पण मांडताना त्यांनी असं म्हणाले की ज्या नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी आहेत त्या नागपूरमध्ये असं झालं. अध्यक्ष महोदय, कॅगने काय म्हटलं, तुम्हाला मांडायचा अधिकार आहे, तुम्हाला हेतू आरोप कोणावर करायचा असेल तर नोटीस द्यायला लागेल. जे या सभागृहाचे सदस्यच नाहीत त्यांचं तर नाव घेण्याचा प्रश्नच येत नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या मांडणीमध्ये मला कुठेही अडचण निर्माण न करताना सुद्धा ही गोष्ट आपल्या निदर्शनात आणून द्यायची आहे की त्यांनी ज्या दोन व्यक्तींची आणि नेत्यांची नावं घेतली, एक सभागृहात नाही, त्यांच्याबद्दल त्यांना काय म्हणायचं असेल तर ते नाव मागे घ्यावं किंवा रेकॉर्डवर ठेवू नये. दुसऱ्या कोणाबद्दल म्हणायचं असेल तर त्यांनी नोटीस द्यावी, दोघांबद्दल विषय नसेल तर स्पष्टता द्यावी आणि स्पष्टता मांडावी की त्या दोघांबद्दल मला बोलायचं नाही.
पाटील साहेब, आप- जयंत पाटील साहेब.
त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये एम एम आर सी एलने I L F S ला बावीस पूर्णांक साठ कोटी मटेरियल ऍडव्हान्स.
उद्या पाटील साहेब,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय यांना मी काय, जरा दोन मिनिटं. अध्यक्ष महोदय मी काय बोललो ह्या दोघांना, हे काय आहे, आंधळे आणि बहिरे, आंधळे आणि बहिरे आहेत.
नाही नसतील तर नावं नसतील तर नावं काढून घेऊ आपण ते. नसतील तर नावं आपण हे करून घेऊ, काढून घेऊ त्यात.
नाही नाही काढत, मी मी सांगतो काय बोललो हे मी सांगतो. मी काय अहो निर्देश नाही, मी काय बोललो हे परत बोलतो, काय बोललो हे परत बोलतो.
सांगतेत सांगते सांगतेत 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 बोलतेत.
अहो काय मला काय लहान मुलासारखं काय चाललंय तुमच्या दोघांचं?
सागरजी बोल बोलायला लागले तर आपण ऐकून घ्यावं.
अहो मी काय बोललो तुम्हाला, तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही. अध्यक्ष महोदय काय सांगताय, मी काय बोललो, मी काय बोललो अध्यक्ष महोदय,
पाटील साहेब, मला वाटतंय मला वाटतं आपलं चालू करा आणि जे अपवादात्मक शब्द आहेत ते थोडेसे आपण कमी वापरा.
मी काय बोललो हे सांगतो. हे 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 दोघं,
नाही पण असं आपलं चालू ठेवा.
हा मी मी बोलणं चालू ठेवतो. आणि अध्यक्ष महोदय
अध्यक्ष महोदय, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही.
शेलार साहेब, शेलार साहेब,
जयंतराव तुम्ही वरिष्ठ आहात, मला काही घालून पडून बोला, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. तुम्ही मला काही मी म्हणून ऐकून घ्या अध्यक्ष, हे तुम्ही बोलाल, मला तुमचा स्वभाव आणि हुशारी हे दोन्ही माहिती आहे, म्हणून मी स्पष्टपणे मध्ये म्हटलं अध्यक्ष महोदय, त्यांना काय बोलायचं याची स्पष्टता तरी द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलंय. जे सभागृहात नाही त्यांचं नाव घेऊ नये, ज्या सभागृहाचे सदस्य त्यांच्याबद्दल असेल तर नोटीस द्यावी, दोन्ही नसेल तर त्यांच्या वक्तव्यात काय बोलायचं आहे याची स्पष्टता द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे ढकलण्याचा वगैरे प्रकार सांगू नका, तेवढी अक्कल हुशारी आम्हालाही आहे. तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही आंगळे पुंगळे लोळे काही म्हणा, आम्हाला काय अडचण नाही, तुमच्या बोलण्याचा आम्ही राग मांडणार नाही, पण मग ते तुम्ही स्पष्ट करा एवढंच म्हटलं. हा मग ते तेच म्हटलं आम्ही स्पष्ट करा, नाही तर काढा रेकॉर्डवरून.
रेकॉर्डवरून काढण्या एवढं वाईट काय बोललो नाही मी. जरा तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा, आम्ही तुमच्या मेहरबानीने नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची?
सागरजी बोलू देत, बोलू दे, बोलू दे. बोला साहेब,
शिवीगाळ, शिवीगाळीपर्यंत नाही आलेलं.
या साहेब, साहेब आपण घ्या.
मी पुन्हा सांगतो, यांनी कान उघडे ठेवावेत आणि शांतपणे ऐकावं. राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शहरातील आणि आपले नितीन गडकरी साहेब, मेट्रो कुणी आणली? नागपूरला मेट्रो नितीन गडकरींनी आणली, ह्याच्यात तर काही शंका नाही. मी काय म्हटलं, नागपूर शहरात उपमुख्यमंत्री आणि नितीन गडकरी साहेब यांचं शहर आहे, त्या शहरातल्या मेट्रोमध्ये कॅगने हे इश्यू काढले, त्यांनी दोघांनी केले असं नाही म्हटलो शेलार साहेब. तुम्ही त्यांनी नितीन गडकरींनी हा भ्रष्टाचार केला असं नाही म्हटलो. हा तुम्ही इतकं घाबरू नका, असं काय प्रॉब्लेम नाही. असं नाही नाही मी जर मला आरोप करायचे तर त्यांना नोटीस दिली असती. आरोप नाही, there is no आरोप. तुम्ही काय आहे, मी पुन्हा पुन्हा ते बोलावं म्हणून तुम्ही हा प्रयत्न करताय अशी माझी शंका आहे. मी पुन्हा आरोप, हा त्यांचा डाव आहे, मी पुन्हा आरोप रिपीट करावेत हा उद्देश आहे, पण मी तुमचा आरोप यशस्वी होऊन देणार नाही.